शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल. आज आपण टाकळी येथे आहे. दादांचा प्लॉट आहे, टमाट्याचा प्लॉट आहे. दादा आपला परिचय सांगा एक वेळेस.
मी दिलीप संतोष देशवाळ, राहणार टाकळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
दादा टमाट्याची व्हेरायटी कोणती आपली?
भुमिका.
भुमिका. कधीची लावगण आहे दादा?
आठ ऑगस्ट.
आठ ऑगस्ट. किती रोप आहेत?
साडेचार हजार.
साडेचार हजार. बरं, आठ ऑगस्ट नंतर ह्या प्लॉटमध्ये पाणी किती दिवस होतं दादा?
लगातार आठ दिवस पाणी चालू होतं.
पाणी चालू होतं, सा असं एकसारखं पाणी होतं समजा.
साचून आठ दिवस होतं खालच्या भागाला.
इ इथून किती टोंगळ्या एवढं पाणी होतं का की कमी होतं?
हो, त्याच्यापेक्षा थोडं कमी होतं.
बरोबर. त्याच्यानंतर आपले काही रोपं वाहून गेले.
हो,
आता प्लॉटची कंडिशन काय वाटत आहे दादा तुम्हाला?
आत्ता सध्या एक नंबर वाटत आहे. आठ दिवस झाले उघाड असल्यामुळे एक नंबर अचानक बदलाव दिसला.
हो, चांगलं बदल दिसत आहे ना. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आठ ते दहा दिवस पाणी होतं कंटिन्यू, मागचा जो पाऊस झाला त्याच्यामध्ये. आता कंडिशन बघा, हिरवे हिरवागार प्लॉट आहे. त्याच्यानंतर आता फुलं बघा आणि फळ बघा, प्लॉट बघा दाखवा. हे बघू शकता इकडे भुमिका प्लॉट आहे सिमॉन सीडचा. आता सेटिंग्स लागायला सुरुवात झालेली आहे, काही सेटिंग अशी चांगली झालेली आहे, बघू शकता. हे बघा दादा, याच्यावर फवारणी किती झालेली आहे?
चार पाच फवारणी झाल्या सर.
हो का, ओके. आपलं आपण टमाटर किती वर्षापासून घेता दादा?
सहा ते सात वर्ष झाले.
सहा ते सात वर्ष झाले ना. आत्तापर्यंत चांगली व्हरायटी वाटली त्या सर्वांपेक्षा?
हो, एक नंबर वाटली. आपण दरवर्षीच आता हे व्हेरायटी ठेवणार.
चांगली व्हरायटी आहे ना, हीच ठेवणार ना भुमिका.
हो,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, भुमिका व्हरायटी आहे. दादांचं म्हणणं आहे सहा ते सात वर्षापासून ते टमाटर भाजीपाला घेतात, पण आत्तापर्यंत त्यांना सर्वात चांगली व्हरायटी वाटलेली आहे भुमिका. हे बघू शकता, सध्या याच्यावर रोग नाही आहे. एवढा पाऊस असून पण बघू शकता तुम्ही पानाची क्वालिटी, झाडाची क्वालिटी, त्याच्यानंतर फळ. एकंदरीत शेतकऱ्यांनी व्हरायटी लावायला पाहिजे, बरोबर?
माझ्या मते तर लावायला चांगली व्हरायटी आहे.
चांगली व्हरायटी ना,
आत्तापर्यंत आमच्या अनुभवानुसार एक नंबर वाटली.
एक नंबर व्हरायटी आहे. चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.